श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे त्रेसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण द्वितीया, मंगळवार, दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. परमपूज्य महाराजांनी दिनांक पाच चार एकोणीसशे ब्याण्णव रोजी नगर सत्संग मंडळाला दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, लोकांचा पैसा कामी यायला पाहिजे. आतापर्यंत परंपरा अशी पाहायला मिळते, खूप संपत्ती असते आणि त्याचा मग ट्रस्ट तयार होतो आणि मग तो ट्रस्ट चालवण्यासाठी लोक प्रयत्नशील असतात. आपली परिस्थिती अत्यंत भिन्न आहे. आधी शून्यच होतं, आपल्यातून शून्याला आकार नंतर आलेला आहे. शून्याने आकार धरला आणि आता काय घडतंय ते तुम्ही बघताच. आता त्याचं रूप निर्माण झालेलं आहे. ह्या संस्थेचं कार्य खरोखरच गौरवास पात्र आहे. नाहीतर काही संस्था काय पैसा जमा होतो, ज्याला जी इच्छा असेल ते कार्य करतात, तेवढ्यात स्वतःचं पोट भरून घेतात. आमच्यात पै पैचा हिशोब असतो आणि तो अतिशय आवश्यक आहे. माझ्या गुरूंची परंपरा एवढी महान आहे की ते साक्षात शिवाचं रूप आहे. शक्तिरूपांनी अनुभवाला येतात, व्यक्तिरूपांनी दिसत नसतील पण शक्तिरूपांनी प्रत्येकाला अनुभवाला येतात. ते कार्य त्यांनी आपल्याकडे दिलेलं आहे आणि त्या कार्याचा आरंभ ही आपण केलेला आहे. कार्य हो हो म्हणता खूपच मोठं होऊन जाईल. तुम्हा सर्व लोकांनी त्यात बरोबर सावध राहावं, त्याचा अभिमान बाळगावा. सत्संगातर्फे हे जे कार्यक्रम आखले जातात, प्रत्येक वेळेला सत्संगामध्ये काही विचारणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जे कार्य करीत आहोत त्या कार्यात संकट यायची बरीच शक्यता असते. जिथं जिथं चांगलं कार्य चाललेलं आहे हे कलियुगाला त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. जिथं चांगलं असेल तिथे वाटोळं कसं करता येईल तेवढं पहा म्हणावं. आपण सर्वांनी सावध राहून ह्या कार्याला हातभार लावायचा. महिला सत्संग मंडळाचं कार्यसुद्धा फार चांगलं चाललं आहे. गणती न करता संख्या बरीच दिसते आहे. किती आहे संख्या? सत्तावन्न. जास्त आहे असं दिसतंय.
अनाहूतपणे आले असतील. मी तुमचं कार्य पाहून अत्यंत प्रभावित झालो आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. प्रश्न पहिला. मी देवांचे सर्व करतो तरी मला अडथळे फार येतात, असे का? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की हे अडथळे तुम्हालाच येतात असे नाही, हे आपल्या पूर्वजांना देखील येत होते. ह्यांनी ह्याच्यावर खोल विचार करून दूरगामी परिणाम होण्यासाठी पुष्कळ चांगली पद्धत शोधून काढली आहे. तुम्ही ज्या घरात राहता तिथे दुष्टशक्ती वास करते. त्याच्या परिसरात व आजूबाजूला राहणाऱ्या लोकांच्या घरातही वास करते. ही जोपर्यंत संपूर्णपणे हाकलली जात नाही तोपर्यंत अडथळे येणारच, हे साहजिकच आहे. सुष्ट शक्ती निर्माण होण्यासाठी सहा महिने किंवा वर्षातून एकदा तुमच्या घरात होम हवन होऊ द्या. यावेळी शुद्ध वैदिक उच्चार करणारे वैदिक ब्राह्मणच बोलवा. त्यांच्या मंत्रातून, उच्चारातून, आचरणातून शक्ती उत्पन्न होते व दुष्ट शक्ती हाकलली जाते. दुष्ट शक्ती ही वायुरूप असते व ती राहण्यासाठी सतत आसरा शोधत असते. सध्या पूर्वीसारखी घराघरात देवपूजा होत नाही आणि जरी झाली तरी ती शक्ती कितीशी निर्माण होणार? ती अपूर्ण असते. आपले पूर्वज ऋषी व मुनी हे सतत होम हवन करीत असत व दुष्टशक्ती बाहेर ढकलीत असत. ह्या शक्तीचा प्रभाव फार मोठा असतो, ह्याची तुम्हाला कल्पना नाही. त्या निमित्ताने तुमच्या घरात धार्मिक कार्य होते, वेदमंत्रांचे शास्त्रीय पद्धतीने उच्चारण होते. वैदिक म्हणजे पात्र ब्राह्मणाला तुमच्या हस्ते दान दिले जाते. पिशाच हे एक दुष्टशक्तीचाच प्रकार आहे. जेव्हा ही शक्ती मनुष्याचा ताबा घेते तेव्हा त्याला काही सुचत नाही. घरात शांतता वाटत नाही, तो सतत अस्वस्थ राहतो. म्हणून बाहेर भटकण्याची प्रवृत्ती वाढते. रस्त्याने जाताना इतर पंथांच्या धार्मिक व प्रार्थना स्थळांना नकळत भेटी दिल्या जातात, हात जोडले जातात. अशा व्यक्तीला घरच्या बायकोच्या हातचे जेवण आवडत नाही.
म्हणून तो बाहेरच्या खाण्याकडे वळतो. तो मद्य व मांसाहाराच्या नादी लागतो. दुष्टशक्ती अनेक प्रकारची असते. हर तऱ्हेने ती तुम्हाला त्रास देते, हे तुमच्या लक्षात येत नाही, म्हणून तुमची प्रगती होत नाही. सरळ सरळ कामे देखील सहजपणे पार पडत नाहीत. काही ना काही कारणाने ते विलंबित होतात व मानसिक क्लेश वाढतात. आपल्या भक्तामध्ये सर्व व्यवसायातील भक्त आहेत. काही डॉक्टर व वकील आहेत, काही इतर व्यवसाय करणारे व कारखानदारही आहेत. या प्रत्येकाला दुष्टशक्ती हैराण करते. भक्तांना माझा सल्ला आहे की त्यांनी त्यांच्या घरात हे हवन अवश्य करावे व दान द्यावे. व्यवसायात जो पैसा कमवला असेल त्यातील काही भाग दान म्हणून देणे आवश्यक आहे. ही शास्त्राज्ञा आहे. तुम्हाला मिळणारा पैसा हा सर्वस्वी तुमचा नसतो, त्यात इतरांचाही वाटा असतो. तो त्यांना द्यावा तरच ह्या पैशाला ऊर्जितावस्था येईल. हे डॉक्टर ऑपरेशन करतात त्यांना माझा सल्ला आहे की ऑपरेशनच्या वेळेस जमिनीवर रक्त सांडते तेव्हा ती जागा दूषित होते. दुष्टशक्ती ताबडतोब आकर्षित होते व वास करायचा प्रयत्न करते. म्हणून त्यांनी रोजच्या रोज त्या जागा व्यवस्थित पाण्याने धुवून स्वच्छ कराव्यात. तुम्ही जेव्हा आश्रमात व परिसरात येता तेव्हा तुम्हाला येथील वातावरण पवित्र व प्रसन्नच वाटते. ह्याचे कारण मी हे सर्व शास्त्र जाणतो, म्हणून दर महिन्याला शास्त्रात सांगितल्याप्रमाणे निरनिराळे होम हवन व याग करवितो. त्यासाठी पुण्याहून वैदिक ब्राह्मण बोलवतो. आश्रमांच्या विस्तारासाठी मागच्या बाजूला मोठी जागा घेतली. ही जागा शंभर वर्षांपेक्षा जास्त काळ पडून होती. त्या जागेत अनेक दोष होते. हे दोष घालवण्यासाठी शास्त्राप्रमाणे तेथे फार मोठा हवन केला. त्यासाठी पासष्ट वैदिक ब्राह्मण बोलावले होते. ह्या शक्ती अनादिकालापासून अस्तित्वात आहेत. प्राचीन काळी ऋषीमुनीही होम हवन करून देवदेवतांना आवाहन करीत असत व शक्ती उत्पन्न होत असे. आपण त्यांच्यापासून हा गुण घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्ही दारापुढे पैसे मागणाऱ्या भिकाऱ्याला पाच दहा पैसे देत असाल, शिवाय तुमच्या कल्पनेप्रमाणे दानधर्म करीत असाल, परंतु ह्याला दानधर्म म्हणत नाहीत. दानधर्माची खरी व्याख्या वेगळी आहे. सत्पात्री दान व्हायला पाहिजे, त्याशिवाय तुमचे दोष कमी होत नाहीत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या पुढील अमृतकणांसाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.